नाश्त्याला रोज रोज काय बनवायचं आणि तोच तोच नाश्ता खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर आज आपण थोडासा वेगळा आणि कुरकुरीत डाळ वडा किंवा ज्याला आपण मसाला वडा म्हणतो त्याची रेसिपी बघणार आहोत. माझ्याप्रमाणे कुरकुरीत डाळ वडे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडत असतील, पण बऱ्याचदा काय होतं, तेलामध्ये वडा सोडताना हाताला चटका लागण्याची भीती वाटते किंवा अंगावर तेल उडण्याची भीती वाटते. मग अशा वेळेस तेलामध्ये वडा सोडण्याची एक सोपी पद्धत सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चणा डाळीमध्ये एक मस्त जिन्नस घालून आज आपण मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट आणि 2 दिवस टिकणारे हे डाळ वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत डाळ वडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एका भांड्यामध्ये मेजरिंग कपने किंवा घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने घेतलेली जिन्नस तुम्हाला मोजून घ्यायचा आहे. इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात चणा डाळ घेतलेली आहे आणि सारख्याच कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण मुगाची डाळ घेतली आहे. नुसत्याच चणा डाळीचे वडे खाताना घशाला टोटरे लागतात किंवा अडकल्यासारखं होतं, पण यामध्ये जेव्हा तुम्ही मुगाची डाळ घालता एक तर वडे चवीला छान लागतात आणि आतून अगदी मौसूद होतात आणि बाहेरून मस्त कुरकुरीत होतात. इतकी चणा डाळ घेताय त्याच्या अर्ध्या प्रमाणात मुगाची डाळ घ्यायचे. तुम्ही कधी असं करत नसाल तर एकदा नक्की करून पहा, कारण वडे खाताना घशाला टोटरे लागत नाही किंवा अडकल्यासारखं होत नाही. मस्त आतून मौसूद आणि छान चवीचे तुमचे वडे तयार होतात. तर अशी ही डाळ आपण मिक्स करून घेतलेली आहे. 2 ते 3 पाण्याने डाळ धुवून घेतलेली आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि अर्धा तासासाठी आपण हे भिजत ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर यामध्ये गरम पाणी घालून एक 10-15 मिनिटासाठी तुम्हाला भिजत ठेवायचं आहे. म्हणजे अगदी 10 मिनिटात तुमची डाळ मस्त फुलून तयार होते. पण साध्या पाण्यामध्येच हे भिजत घातलेलं होतं. साधारणतः 20 ते 25 मिनिटांनंतर बघू शकता डाळ मस्त भिजलेली आहे. तुम्ही हवं असेल तर रात्रभर सुद्धा ही डाळ भिजत घालू शकता. म्हणजे सकाळी तुम्हाला वडे करायचे असतील तर तुमची ही डाळ मस्त भिजून तयार होईल. तर अशी ही मस्त डाळ तुमची भिजलेली आहे. आता या पाण्याला किंवा या डाळीला वास असतो म्हणून पुन्हा 1-2 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलंय आणि यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी आपण काढून घेतलंय. हवं असेल तर चाळणीवर तुम्ही ही डाळ निथळ ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. आता भिजलेल्या डाळीपैकी अर्धा कप डाळ आपण एका बाजूला काढून ठेवणार आहोत. ती कधी वापरायची ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे. उरलेली शिल्लक डाळ थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. लक्षात असू द्या, मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजलेली डाळ काढत असताना अजिबात यामध्ये पाण्याचा उपयोग करायचा नाही. तर अजिबात पाण्याचा उपयोग न करता तुम्हाला ही डाळ ओबडधोबड किंवा रफली मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. अशी थोडी मोठी छोटी राहिली तरी सुद्धा चालू शकेल आणि एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेला आहे. अशी ही रवाळ किंवा थोडीशी दाणेदार आपण डाळ संपूर्ण यामध्ये छान करून घेतलेली आहे.
बऱ्याचदा काय होतं, सकाळी नाश्त्यासाठी हे सगळं करणं शक्य नसतं, मग रात्री जरी तुम्ही अशी ही डाळ फ्रीजमध्ये करून ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. फक्त सकाळी तुम्हाला यामध्ये वेगवेगळी जिन्नस घालून हे पटकन वडे तयार करता येतील. तर 2 बॅचमध्ये संपूर्ण डाळ आपण करून घेतलेली आहे. डाळ अगदीच बारीक न करता बघू शकता थोडीशी रवाळ किंवा थोडी ओबडधोबड आपण मस्त मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता मगाशी जे अर्धा कप आपण डाळ काढून घेतलेली होती ना, ती यामध्ये घालणार आहोत. त्या वड्यांच्या पिठामध्ये अशी ही थोडीशी डाळ मोठी मोठी राहिली की खाताना दाताखाली आली की मस्त वडे कुरकुरीत लागतात आणि छान चवीचे तयार होतात. तर अशी ही अर्धा कप आपण डाळ काढून घेतलेली आहे. तर असं हे आपलं छान तयार झालेलं आहे. फायनली डाळ आपण वाटून तयार केलेली आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीस पण थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक 7-8 कढीपत्त्याची पानं हाताने तोडून घेतलेली आहे, कारण या कढीपत्त्याचा फ्लेवर या वड्यांमध्ये अप्रतिम येतो. कधी करत नसाल तर एकदा नक्की करून पहा. सोबतच 1 इंच आलं घेतलेलं आहे, त्याची सालं काढून अगदी बारीक बारीक तुकड्यांमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल आणि आल्याचा सुद्धा यामध्ये मस्त फ्लेवर येतो. आलं लसूण पेस्ट अजिबात इथे वापरायची नाही. सोबतच अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे, कच्चं वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. यामध्ये भरपूर घालायची आहे कोथिंबीर. तुम्ही अगदी बारीक चिरलेला पालक वापरला तरी सुद्धा चालू शकेल. सगळ्या शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर ही सगळी जिन्नस डाळीच्या पिठामध्ये मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. त्यासाठी हात ओला करून घेतलाय, जेणेकरून आपल्याला हे मस्त छान एकजीव करता येईल आणि हाताला पीठ चिटकून बसणार नाही. आणि हे पीठ एकजीव करत असताना फार जसं जोर न लावता अगदी हलक्या हलक्या हाताने आपण छान करून घेतलेलं आहे. फक्त 1 मिनिटभर असं हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता याचा असा छान घट्टसर भज्यांप्रमाणे गोळा झालेला आहे. आता हे पीठ भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही, पटकन आपण याचे वडे करायला घेणार आहोत. आता वडे करण्यापूर्वी गॅसवर एका कढईमध्ये छान कडकडीत तेल गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे वडे थापेपर्यंत आपलं मस्त तेल कडकडीत गरम होईल. वडे तयार करण्यासाठी हाताला सुरुवातीला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये. आता आवडीप्रमाणे लहान, मोठा किंवा मध्यम आकाराचा आपण गोळा घेतलेला आहे. बघू शकता लहान गोळाच घेतलेला आहे, कारण कमी तेलामध्ये मस्त आतपर्यंत कुरकुरीत वडा तुमचा तळला जाईल. आणि एक गोष्ट, असा हा गोळा तुमचा होत नसेल तर यामध्ये एखाद 2 चमचा तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा तांदूळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. दोन हाताच्या मध्यभागी येऊन जमेल तितका चपटा तुम्हाला हा वडा करून घ्यायचा आहे. उडुपी हॉटेल स्टाईल किंवा साऊथ इंडियन स्टाईल वडा अगदी पातळ किंवा चपटाच असतो, म्हणजे हा मस्त कुरकुरीत कमी तेलामध्ये होतो. तर असं हे छान आपण वडे छान थापून घेतलेले आहेत. अगदी सारख्याच पद्धतीने सुरुवातीला एका ताटामध्ये 5-6 वडे थापून घेतले तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे आपण एक 3 ते 4 वडे घेतलेले आहेत. आता हे वडे तळण्यासाठी तेलाचा ताव छान कडकडीतच गरम असावा. तर तेल छान कडकडीत गरम असावा आणि या मोठ्या आसेवरच आपण एक सुरुवातीला 3 ते 4 वडे घालणार आहोत आणि मोठ्या आसेवरच बुडबुडे कमी होईपर्यंत किंवा तेलाचा ताव हलकासा कमी होईपर्यंत मोठ्या आसेवर याला 2 मिनिटं आपण तळून घेणार आहोत.
सुरुवातीला बुडबुडे असे तुम्हाला जास्त दिसतील, पण जसजसे वडे तुमचे आतून तळले जातील तसतसे यातले बुडबुडे कमी होतात आणि वडे तेलावर तरंगायला सुरुवात होते. असे तेलावर वडे तरंगायला सुरुवात झालं तर याचा अर्थ तुमचे वडे 100% आतून हलके फुलके आणि मस्त क्रिस्पी होणार आहेत असं समजावं. जर तुमचे वडे आतून कच्चे किंवा थोडेसे घट्ट असतील तर वडे तळाला जाऊन बसतात आणि जर हलके फुलके असतील तर असे हे तेलावर तरंगायला लागतात. हलक्याशा बदामी रंगावर वडे आपण छान तळून घेणार आहोत. आता ज्यांना कोणाला तेलामध्ये वडा सोडत असताना हाताला चटका लागण्याची भीती वाटते किंवा अंगावर तेल उडण्याची भीती वाटते, मग अशांसाठी वडा सारख्याच पद्धतीने आपल्याला छान करून घ्यायचा आहे. आणि जो घरातला हा झारा असतो ना, ज्याने आपण वडे तळतो, त्यावर हा वडा घालायचा आहे आणि हा अलगद आपल्याला तेलावर सोडायचा आहे. तर वडा सोडत असताना झारी फक्त हलकीशी उलटी करायची आहे, तर अजिबात हाताला चटका न लागता, झारी खराब न होता तुम्हाला तेलामध्ये वडे सोडता येतील. आणि अगदी सारख्याच पद्धतीने सुरुवातीला मोठ्या आसेवर एक 2 ते 3 मिनटं आणि दुसऱ्या बाजूने 2 ते 3 मिनटं, म्हणजे साधारणतः 5-6 मिनटं मोठ्या आसेवर वडे आपण तळून घेतलेत. वडे जसजसे तेलामध्ये तळत जाल तस तसा तेलाचा ताव थोडासा जास्त वाढतो, मग तुम्ही एका वेळेस 8-10 वडे तळले तरीसुद्धा चालू शकतील. तर या पद्धतीने आपण इथे काही वडे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता किती कुरकुरीत मस्त रंगसुद्धा आलेला आहे. तर असे हे वडे तुम्ही नक्की करून पहा. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 20 ते 22 असे हे मध्यम आकाराचे डाळ वडे तयार होतात. अजिबात तुम्हाला हा वडा कुठे तेलकट दिसत नसेल, अगदी ऑइल फ्री तुमचा हा वडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर असे हे वडे तुम्ही नक्की करून पहा. हे रोज रोज नाश्त्याला तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तसा हा कुरकुरीत डाळ वडा किंवा मसाला वडा नक्की करून पहा. याच्याबरोबर खाण्यासाठी कोणतीही चटणी वगैरे लागत नाही, नुसता वडा खाण्यासाठी सुद्धा अगदी मस्त लागतो, कारण बाहेरून मस्त कुरकुरीत आहे, आतून मस्त सॉफ्ट झालेला तुम्हाला दिसत असेल. अजिबात हा वडा तुम्हाला कुठे कच्चा दिसत नसेल. तर आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.